कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी तू येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी तू येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुला रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मंडळी, आजची ही छोटीशी गवळण तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओसह. Bye bye.